गावाकडं आलो मस्तपैकी. गावाकुठलं तुम्हाला देऊळ वगैरे आम्ही सगळं. हे बघा, हे बघा, ते इकडे बघा.
मित्रांनो, तुम्हाला समोरचं दिसतंय ते महादेवाचं मंदिर आहे.
चला या पटपट सगळी लाईव्हला.
चला या लवकर लाईव्हला या सर्वांनी लवकरात लवकर. हे पाया इथं बघू शकताय तुम्ही, विहीर आहे. चला लवकरात लवकर लाईव्हला या.
हे बघा, इथं आहे का नाही माणसं दाखवते का टोपी आणि बारकं, तिथं कोण येते का बघ, मला सांग जरासं दाखव बंटीला दे लाईव्ह घेतो सगळे तिथनं म्हणून.
चला लवकरात लवकर लाईव्हला या.
तिघ जण आले. माहिती दे सगळी व्यवस्थित. सांग की आमच्या गावाकडे एक मंदिर आहे असं आहे तसं आहे.
हे मित्रांनो, आमच्या गावाकडील मंदिर आहे.
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा म्हणावं.
कमेंट करा, हर्षराज चॅनलला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
बाळूमामांचं चॅनल आहे म्हणावं.
बाळूमामा चॅनल आहे हे. हा पहा, इथं महादेवाचं मंदिर आहे. हे पहा. हा पहा.
हे बघा, सर्वांना आज गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो.
हर हर महादेव. चाललंय ना शूटिंग मध्ये? आले आले.
हे पहा मित्रांनो, हे महादेवाचे पिंड आहे ते.
मस्तपैकी असं चारी बाजूनं प्रसन्न वातावरण आहे मित्रांनो. कारण की हे गावाकडंच सुख तुम्हाला असं बघायला मिळणार. हे बघा, मस्तपैकी हे वडाचं झाड आहे, अशोकाचं झाड आहे, मस्तपैकी हे झाड गार्डन वगैरे इथं आहे. असं गावाकडं आमच्या खूपच छान पद्धतीने हे असं नियोजन केलं जातं. खूप हेवी बघा भैरोबाचं मंदिर आहे गावाकडं मस्तपैकी. हे बघा, महादेवाचं मंदिर आहे. हे इकडं आमच्या जानाई देवीचं मंदिर आहे. हे बघा, आपण सगळे
या आत्मापुराची.
दाखव बाळा सगळीकडे.
हे पहा मित्रांनो, खूपच छान निसर्गरम्य मंदिराचं ठिकाण आहे इथले.
खूप असं चांगल्या सुंदर वातावरणामध्ये गावाकुठला आमच्या जानाई देवीचं मंदिर आहे. विचार करण्याजोगतीची गोष्ट आहे मित्रांनो, कारण की लोकांना जुन्या गोष्टी नको असतात काय जणांना बघायला. पण आज विचार केला तर आज गावाकुठली लोकं आहेत म्हणून आज आपण शहरातल्या लोकांना एक चांगल्या पद्धतीनं अजूनही प्रत्येक गोष्ट अनुभवायला मिळते मित्रांनो. बघा, हे बघा, हे आड आहे, आडाचं पाणी चालू आहे आता इकडं मस्तपैकी. हे बघा, हे आड आहे, आडाचं पाणी इकडं चालू आहे आता. हे पाण्यांना झाडांना पाणी चालू आहे मस्तपैकी. हे बघा चांगल्या पद्धतीनं. हे बघा किती निसर्गरम्य वातावरण आहे. बघा तुम्हीच बघा तुम्हाला कसं वाटतंय. हे बघा, ते शांत रम्य प्रसन्न असं वातावरण आहे. कारण की आज आपण विचार केला की ग्रामीण भागात चांगल्या पद्धतीनं प्रत्येक गोष्ट अनुभवायला मिळते. हे आमच्या जानाई देवीचं मंदिर आहे गावचं आमच्या. हे बघा, कमेंट करा सगळ्यांनी, सबस्क्रायबर करा. अशाच नवीन नवीन गोष्टी तुमच्या पोतोवर पोहोचवण्याचं काम केलं जातंय.
हे बघा, महादेवाचं मंदिर आहे गावचं आमच्या. हे आमच्या गावचं जानाई देवीचं मंदिर आहे. हे बघा, महादेवाचं मंदिर आहे, दर्शन घ्या सर्वांनी. सबस्क्रायबर करा सगळ्यांनी. चला लाईव्ह या सगळ्यांनी.
बंद करूया कला.
जर म्हणते इथं जरा व्यवस्थित दाखवा, दाखवा.
मित्रांनो, सर्वांनी जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि
असं आलं पाहिजे. इथे एक जणच आहे का? इथे जास्त आलं पाहिजे. एकच्या ठिकाणी वाढलं पाहिजे. हा, दाखव इकडचं तिकडचं सगळं फिरून दाखव व्यवस्थित.
मित्रांनो, हर्षराज या चॅनलला, हा बाळूमामा चॅनल आहे, याला सर्वांनी जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आम्ही असेच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येतो. या लवकर पटापट लाईकला या. कोणी कमेंट टाकले बघा, जय महाकाल, जय महाकाल. लाईक डन. आप कैसे? हम अच्छे हैं. जय महाकाल. आपको भी जय महाकाल. Like done. चला लवकरात लवकर.
काय ब्लॉग बनवायला चाललाय?
हो.
बनवा बनवा, माझं पण घ्या की शूटिंग. येऊ का?
हा.
भेटलं का? आता युट्यूबला टाकणार. ओके.
हे आमच्या गावची ती जानाई देवी आहे मित्रांनो.
हा काय बा. सचिन खोत आहेत म्हणून नाही बघ.
हे पहा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. चला लवकरात लवकर सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरात लवकर लाईव्हला या. या या लवकर. चला मित्रांनो, लवकर चला टाका. चला चला लवकरात लवकर लाईक लाईक करा लवकरात लवकर. चला या लाईव्हला या लवकर. हे पहा मित्रांनो, निसर्गरम्य ठिकाण आहे इथलं. चला या लवकरात लवकर लाईव्ह या, पटापटा लाईक करा. चला लाईव्हला या, लाईव्हला या लवकर. चला लवकरात लवकर लाईव्हला या.
चला चला, लवकरात लवकर लाईव्हला या. चला, कुणी कमेंट टाकले? जय महाकाल, लाईक डन, thank you दादा. लाईक डन केलं, लाईक केल्याबद्दल thank you. मित्रांनो, हे पहा, हे महादेवाचे इथलं त्रिशूळ आहे मित्रांनो. चला, लवकरात लवकर लाईव्हला या, लाईक करा. चला, हा पहा, हा नंदी आहे मित्रांनो. चला, पटापट लाईव्हला या मित्रांनो. चला, लवकरात लवकर लाईव्हला या. चला चला चला, लवकरात लवकर लाईव्हला या. लाईव्हवर तुमचे स्वागत आहे मित्रांनो. या लवकरात लवकर लाईव्हला. चला, पटापटा लाईव्हला या. पटापट लाईव्हला या मित्रांनो. चला चला, या लवकरात लवकर लाईव्हला. लाईक करा. चला, या लवकरात लवकर. हा पण मित्रांनो, इथे धुळोबा येथील मंदिर आहे. हा पण धुळोबा आहे इथला. चला, लवकरात लवकर लाईव्हला दर्शन घ्या. चला चला चला, लवकरात लवकर. या लवकरात लवकर. चला चला, लाईव्हला या. या मित्रांनो, तुम्हाला येथील मी मंदिरात दाखवतो या. हे पहा, हर हर महादेव. चला, कमेंट टाका लवकरात लवकर.
तिकडं मित्रांनो विहीर आहे. इथं अशी म्हणजे हे म्हणजे आता इथं जत्रा पण आता जवळ आल्या. आता तुम्ही येणार का नाही जत्रेला, कमेंट करून सांगा. चला पटकन या.
चला लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला लवकरात लवकर लाईव्हला या लवकर. चला.
किती जण आहेत लाईव्हला?
नाही ते आता होती दोघ जण गेले.
हम्म.
हम्म.
बस हा. जाऊ का घरी?